आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे लाचखोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसमोर आज एक आगळं वेगळं आंदोलन पाहायला मिळतंय. माझ्या खाली जर तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी तिरडी उठाव आंदोलन जे आहे ते करण्यात येते. नेमकं कारण काय ते आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत या ठिकाणी आंदोलनकर्ते आहेत, आक्रमक झालेले ते आरपीआय चे ते पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल, नेमकं एवढं तीव्रपणे आंदोलन करण्याची वेळ तुमच्यावर का आली, नेमकं काय प्रकार आहे?
तीन महिने झाले आम्ही महानगरपालिकेच्या चकरा मारतोय. महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे, महानगरपालिकेला वेळोवेळी भेटलेलो आहे, ब प्रभागाला भेट दिलेली आहे, परंतु न्याय भेटत नाही. अतिक्रमण विभाग हे भ्रष्ट झालेलं आहे असं आम्हाला वाटतंय आणि या भ्रष्ट महानगरपालिकेचा हेड मनोज लोणकर आहे आणि हे मनोज लोणकर आणि बाकी अधिकारी हे प्रदीप जांभळे पाटलांचं नाव सांगतायत. त्यामुळे जेवढे जेवढ्यांची नावं समजतात तेवढे तेवढ्यांचे फोटो बॅनरवर लावलेले आहेत. यामध्ये मला एवढंच सांगायचंय की जनसामान्यांना न्याय भेटत नाहीये. या ठिकाणी आमच्याकडे पालिकेचं लायसन्स आहे, तुम्ही मग पालिकेचं लायसन्स कशाला देताय? आमच्या
नेमकी घटना काय होती ज्याच्यामुळे तुम्ही आंदोलन करता?
प्रकार आहे की तीन महिन्यापूर्वी आमची टपरी ही फुटपाथवरती होती. आम्हाला हॉकर झोनचं लायसन्स मिळाले, सर्वोच्च न्यायालयातून स्थगिती आलेली आहे की हॉकर झोनच्या टपऱ्या उचलाव्या नाहीत म्हणून. ह्या सर्व गोष्टी असतानाही आमची हातगाडी उचलली गेली. त्याच्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी महानगरपालिकेत आलेलो आहे की आयुक्त साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा. ही कारवाई कशासाठी?
बर, मग काय झालं? तुम्ही नंतर आयुक्तांना भेटलात, अधिकाऱ्यांना भेटला, पुढे काय झालं? तुमच्यावर कारवाई झाली, तुमची टपरी उचलण्यात आली, पुढे काय झालं?
सर्व झालं. महानगरपालिकेला आम्ही विचारतोय आम्हाला न्याय कधी भेटणार, परंतु न्याय भेटत नाहीये. न्याय भेटत नसल्यामुळे आजचं आंदोलन करावं लागलंय सर.
काय सांगाल, टपरी उचलली असं म्हणताय, अधिकृत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि तरी देखील पालिकेने कारवाई केलेली आहे. आणि नेमकं तुमचा रोष कोणाकडे, कोणी कारवाई केलेली आहे?
ए, जे या अंतर्गत खातं आहे, जे ब ब प्रभाग क्षेत्रीय कार्यालय, तेथील बीट निरीक्षक प्रतिका चौरंगे या यांच्याकडे रावेत विभाग आहे आणि समस्त हा रावेत विभाग त्यांच्याकडे असताना त्यांच्या फक्त सेटलमेंट कारवाई चालू आहेत. म्हणजे गोरगरिबाची टपरी लायसन असताना का तुम्ही उचलली आणि तेथील धनेदागड्यांचे एवढे अनधिकृत बांधकाम आहेत, पत्रा शेड आहे, तिथं का तुम्ही हात लावत नाहीत? आणि संबंधित ह्या माणसांनी या विषयावर क्षेत्रीय अधिकाऱ्यांना तक्रार केली, नंतर उपायुक्त मनोज लोणकरला तक्रार केली. मनोज लोणकर हा अधिकारी एकदम चोरांचा चोर आहे, त्याला तक्रार केली तरी तो काहीच कारवाई करत नाही. एकमेकांना पाठीशी घालण्याचं काम चालू आहे आणि म्हणजेच गरीबाला टपऱ्या तोडायच्या आणि श्रीमंताची बांधकामं तशीच ठेवायची, अशी दुजे भावाची कारवाई इथं चालू आहे. त्यामुळे हे तिरडी उठाव ह्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे आरपीआय आठवले गटाच्या वतीनं.
तुमची टपरी उचलली तेव्हा तुम्हाला काय पैशांची मागणी करण्यात आली होती का? पण जसं तुम्ही म्हणताय की बाकीच्यांचं अनधिकृत बांधकाम तसंच ठेवलंय, मात्र तुमच्या त्याच्यावर कारवाई केली.
आता त्यांना समजलं की हे बाबा सामाजिक क्षेत्रातले, त्यामुळे त्यांनी काय आमच्याकडे अजून म्हणजे तसा पैसा मागायचा प्रस्ताव ठेवला नाहीये. पण हेच हीच गोष्ट यातून समोर येते की त्या टपरीचं लायसन असताना ती टपरी उचलली, म्हणजे त्यांचा असा हेतू होता त्या चोरगे मॅडमचा की मला येऊन यांनी काहीतरी पैसे द्यावे, हा सरळ त्यांचा हेतू होता, त्यामुळेच कारवाई केली. नाहीतर तुमच्याकडे लायसन असताना काय टपरी उचलली त्यांनी?
निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी आरपीआय गटाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय त्यांची अधिकृत टपरी असताना देखील त्यांच्या टपरीवर कारवाई करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आज पालिकेच्या समोर तिरडी उठाव आंदोलन करताय. माझ्या मागचा हा सगळा परिसर पाहिला तर एक बॅनर लावलाय त्या ठिकाणी. या तिरडीवर जे आहे पालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील प्रदीप जांभळे पाटील, उपायुक्त मनोज लोणकर असतील, त्याचबरोबर ब क्षेत्रीय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत, अतिक्रमण अधिकारी आहेत, त्यांच्या विरोधात जे आहे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की जर कोर्टानेच आदेश दिलेले आहेत की टपऱ्यांवर कारवाई करण्यात न यावे, तर कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे, आता यांना काय न्याय मिळतो ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.